काही पनवेलची काही आठवणी किंवा you belong to Raigad district, like तुमच्या काही पनवेलची लेणं, कारण ना ओरायन मॉल म्हणजे पनवेल आणि पनवेल म्हणजे ओरायन मॉल असं एक काहीतरी समीकरण आहे.
actually
खूप प्रेम दाखवत असतात पनवेलकर आणि इतर लोकही खूप प्रेम दाखवत असतात. तर त्या रिलेटेड जर तुम्ही काही what is
आठवणी म्हणजे आता आठवण नाही, आता आठवणी होतील, कारण की माझा होणारा नवरा म्हणजे माझा fiancé तो इथला आहे आणि त्यामुळे माझ्या आता आठवणी इथे जोडल्या जाणार आहेत.
वा ओ my God, बघा म्हणजे थोडक्यात सासरी आल्याचा feel.
<laughs> Actually so छान वाटतं.
Yes yes yes
आणि ओरायन मॉलमध्ये मी ह्याआधीही येऊन गेले, सो इथेही फिरून इथल्या काही शॉप्समध्ये जाऊन काही गोष्टी एक्सप्लोअर करून मला जास्त आनंद झाला.
yes
असं झालं की हे घ्यायला पाहिजे, हे घ्यायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी वेळ काढून यायला पाहिजे.
yes, नक्कीच नक्कीच नक्कीच. मागे भार्गवी मॅम सुद्धा आल्या होत्या, त्यांनाही असंच खूप वाटलं होतं की मी इथे जाऊ की तिथे जाऊ आणि काय शॉपिंग करू. तुमच्यासाठी शॉपिंग काय आणि म्हणजे कोणत्या ब्रँड्समधून तुम्हाला शॉप करायला आवडतं?
माझ्यासाठी शॉपिंग हा प्रश्नच तू मला विचारू नकोस, कारण मला
ओके, ते कायम चालूच आहे. <laughs>
मला मूड आला की मी जात असते शॉपिंगला. आणि म्हणजे असे ठराविक ब्रँड्स नाही आहेत की मला ह्याच ब्रँडचे पाहिजे, त्याच ब्रँडचे पाहिजे.
येस.
मी युजली गेल्यानंतर पण बऱ्याच शॉप्समध्ये जाते, मी बघते, मी एक्सप्लोअर करते, मी बार्गेन करते.
येस, हा स्वभाव मला कळला जेव्हा मोदक खाण्याची वेळ आली होती. त्यांनी सांगितलं की पहिले आपण सगळीकडे फिरूयात आणि मग नंतर ठरवूयात की काय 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 ट्राय करायचं.
हो. हो.
ते थोडा थोड्या या गोष्टींमुळे ते जमलं नाही, ते मला आढळलं. बट बऱ्याच टेबल्स त्यांनी व्हिजिट केलं.
नाही, या गोष्टींमुळे म्हणण्यापेक्षा माझ्या तोंडावरचा ताबा सुटला असता आणि मग मी खात सुटले असते, ते मला नको होतं.
अरे बापरे. येस,
म्हणून मी स्वतःला जरा पटापट पटापट आपण जाऊयात जाऊयात अशा झोनमध्ये घेऊन गेले. आणि हेच माझं शॉपिंगच्या बाबतीतही होतं.
मग
म्हणजे मला मॉलमध्ये सोडल्यानंतर मी काय करेन, कितीपर्यंत शॉपिंग करेन हा माझा आकडा ठरलेला नसतो.
देवा हे अनलिमिटेड नाहीये. हा.